आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव जवळील शिंदेवाडीमध्ये श्री खंडेरायाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला होता. या यात्रेमध्ये प्रसादशेठ काळे आणि प्रथमेश भास्कर यांच्या जुगलबंदीचा बैलगाडा फळीफोड ठरलाय. तर हिंद केसरी बैलगाडा संघटना सालगावचा बैलगाडा विक्रमी सेकंदात येऊन त्यानं बैलगाडा शौकीनांच्या डोळ्यांचं अक्षरशः पारणं फेडलाय. यावेळी शांताराम फलके आणि हरिश्चंद्र भोजने तसेच ओंकार कोकणे, अनन्या बोऱ्हाडे, मार्तंड शेठ काळे, सुरंजन काळे, नानाश्री हॉटेल, संग्राम पोखरकर आणि रोहन बांगर बीटी कंपनी यांच्याही बैलगाड्यांनी प्रथम क्रमांकामध्ये येऊन रसिकांची मने जिंकली आहेत. या यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट आणि भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अशोक निघोट सर यांनी भेट देऊन शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तर सरपंच सारिका शिंदे, दिलीप शेठ काळे, अर्जुन काळे, संजय शिंदे, प्रकाश शिंदे, किरण बिडकर तसेच अनिकेत शिंदे, अक्षय काळे, राजू शिंदे, केतन काळे, अजिंक्य शिंदे, अमोल बिडकर, सतीश शिंदे, सुधीर शिंदे, प्रथमेश काळे, ज्ञानेश्वर काळे, संदीप शिंदे, विजूशेठ घोडेकर, रोहित काळे, चंद्रकांत काळे यांनी यात्रेची उत्तम व्यवस्था ठेवली होती. तर अनाउन्सर नवनाथ वाळुंज यांनी आपल्या पहाडी आवाजामध्ये समालोचन करत बैलगाडा प्रेमींसाठी शर्यतीचं निवेदन केलं आहे.
ग्रामस्थ यांच्या विनंतीस मान देऊन तुम्ही सर्वांनी मला इथं सन्मानित केलं, त्याबद्दल प्रथमतः मी ग्रामस्थ शिंदेवाडी आणि मुंबईकर मंडळी आणि नियोजन कमिटी यांचे प्रथमतः आभार मानते. आणि या यात्रा उत्सवात सर्व सहभागी गाडा मालक, गाडा शौकीन आणि गाडाप्रेमी सर्व उपस्थित राहिलात आणि अगदी एवढ्या डोंगराळ भागात इतकी छान पद्धतीने यात्रा भरली आणि सर्वांनी त्यांचा आनंद घेतात. त्यामध्ये मी तुमचा जास्त वेळ घेऊन तुम्हाला व्यत्यय आणणार नाही. मी आपल्या सर्वांना यात्रा कमिटी व सर्व यात्रा प्रेमी सर्वांना मी शिवसेने शिवसेना नेत्या आणि त्याचप्रमाणे स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या व यांच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.